पोरा खाली बसा. ए ए पुढचे बसा खाली, बस ना, बसा खाली. या ठिकाणी लोकसभेमध्ये या ठिकाणी गेली महिन्यामध्येच निवडणूक झाली आणि या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या नेत्या पंकजाताई यांचा अल्पच्या अल्पशा मताने या ठिकाणी पराभव झाला. परंतु काही हरकत नाही, लगेच एका महिन्यांच्या आतमध्ये ताईसाहेबांना या ठिकाणी विधान परिषद देऊन पक्षाने या ठिकाणी न्याय दिला आणि ताईसाहेबांचा सन्मान केला. परंतु मित्रांनो, तुमच्या आमच्या मनामध्ये जी सल आहे, जे या ताईसाहेबांचं नेतृत्व, या आबा एवढं नेतृत्व या ठिकाणी आपण या जिल्ह्यानं जे विकासाचं नेतृत्व होतं ते गमावलंय. कारण की त्यांचा जर या ठिकाणी खासदार झाल्या असत्या तर ताईसाहेबांकडून या ठिकाणी कॅबिनेट मंत्री झाल्या असत्या आणि कॅबिनेट मंत्री झाल्या असत्या तर आपल्या जिल्ह्याचा विकास झाला असता, परंतु आपल्या नशिबात नव्हतं. त्यानंतर या ठिकाणी आपल्या विधानसभेमध्ये येणाऱ्या मित्रांनो, आपल्याला बदल घडवायचा आहे आणि जे हे भामटे लोक आजपर्यंत आपण यांना या ठिकाणी निवडून देतो, त्या निवडून या लोकांना या ठिकाणी या माजलगाव मतदारसंघामधून हद्दपार करायचं आहे. त्यामुळे तुमची सर्वांची गरज आहे. बंधूंनो, या ठिकाणी बाबरेशेठ मुंडे यांनी आमच्या गावंदरा गावचं आणि आमच्या कुटुंबाचं या ठिकाणी काही नवीन नातं सांगायची गरज नाही. आमचे पारिवारिक संबंध आहेत. या ठिकाणी जीवापेक्षा पलीकडे या ठिकाणी आमचं नातं आहे आणि त्यांच्यामुळेच या ठिकाणी आम्ही आहोत आणि आमच्यामुळे या ठिकाणी त्यांचं आम्ही सोबत आम्ही काम करत आहोत. त्यामुळे भविष्यामध्ये शेठजी तुम्ही जिथं असताल तिथं आम्ही या ठिकाणी तुमच्या सोबत आहोत. परंतु या ठिकाणी ही जी लढाई आहे, ही लढाई या ठिकाणी विधान परिषद विधानसभेमध्ये गेल्यावरच या ठिकाणी ठप्प करायची. तोपर्यंत या ठिकाणी आपण सुद्धा माघार घेऊ नये. आपण सर्वजण या ठिकाणी जे या ठिकाणी प्रतिसाद मिळत आहे सकाळपासून, हाच प्रतिसाद भविष्यामध्ये या ठिकाणी प्रत्येक गावामध्ये आपल्याला मिळणार आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आपल्या सर्वांना विनंती असेल तरुण बांधवांना की बाबरे शेठ आपलं या ठिकाणी नेतृत्व आहे, येणार ना, आणि या नेतृत्वाला आपण कुठेतरी या ठिकाणी चालना दिली पाहिजे, कुठेतरी या ठिकाणी त्यांना आपण पुढे नेलं पाहिजे. हेच या ठिकाणी आपण भविष्यामध्ये सगळ्यांच्या आशीर्वादानं हे गावंदरा गाव तर शेठजी तुमचंच आहे, परंतु या ठिकाणी या माजलगाव मतदारसंघामध्ये प्रत्येक गाव या ठिकाणी तुमच्या विचाराचा झाला पाहिजे, हेच आम्ही या ठिकाणी आपण संकल्प करूया. यानंतर मी विनंती करतो सन्माननीय सचिनजी बडे सर ॲडव्होकेट यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी आपलं मार्गदर्शन करावं.
त्यांना पुन्हा.